हाय हॅलो मित्रांनो, कसे आहात तुम्ही? मी तर छान आहे. तुम्ही कसे आहात मला कमेंटमध्ये सांगा. मी आज तुमच्यासमोर एक गाणं सादर करणार आहे. त्या गाण्याचं नाव नमो नमोस्तु शारदे सॉन्ग आहे. आता मी गाणं स्टार्ट करत आहे. नमो नमोस्तु शारदे सकल कला विशारदे, नमो नमोस्तु शारदे सकल कला विशारदे, अजानमी आधार दे मनात सद्विचार दे, अजानमी आधार दे मनात सद्विचार दे. वीणाधरी सुहासिनी हे श्वेत पद्मवासिनी, वीणाधरी सुहासिनी हे श्वेत पद्मवासिनी, सुशुभ्र वस्त्रधारिणी नमोस्तु चित्तहारिणी. शारदे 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 शारदे.